बातमी आहे निलंगा लातूरमधून. राजकीय नेत्यांनी डोळे बंद ठेवून तमाशा होतोय का याची वाट पाहत बसले. प्रस्थापित पक्ष यांनी जाणीवपूर्वक दुर्लक्षित केले म्हणून दस्तूर खुद्द प्रकाश आंबेडकर साहेबांची मैदानात उडी घेत राज्यातील नेत्यांच्या डोक्यात अंजन घालवून स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झटक्याने नव्हे तर पोलिसांच्या बेदम मारहाण केल्याने झाल्याचे कोर्टात सिद्ध करून दाखवले. खरं तर लातूर जिल्ह्याच्या सुपुत्राला न्याय मिळवून देण्यासाठी खासदार आणि निलंगा तालुक्याचा भूमिपुत्र असल्याने आमदारांचा कर्तव्य होता खंबीरपणे उभे राहून न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले नाही हे दुर्दैवी आहे. गरिबांचं लेकरू होता तो, धनदांडग्यांचा नव्हता. त्यामुळे कोण आवाज उठवायचा म्हणून विषय बाजूला सारून दुर्लक्षित केले. हे विचार अतिशय वाईट असल्याची टीका मंजुषाताई निंबाळकर यांनी आयोजित स्वर्गीय सोमनाथ यांच्या आई विजयाताई सोमवंशी यांच्या हस्ते स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होत्या. यावेळी स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशी यांचे लहान बंधू अविनाश सूर्यवंशी, वंचित बहुजन आघाडीच्या महिला जिल्हा अध्यक्षा सौ मंजुषाताई हिरालाल निंबाळकर, जिल्हाध्यक्ष सय्यद सलीम, डॉक्टर हिरालाल निंबाळकर, माजी नगरसेवक विजयकुमार सूर्यवंशी, अंकुश गायकवाड, बलभीम सूर्यवंशी, समता दैनिक सैनिक दलासह असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. निलंगा तालुक्यातील रामलिंग मुदगडचे भूमिपुत्र असलेला सोमनाथ सूर्यवंशी या युवकांचा एल एल बीचे शिक्षण परभणी येथे होत असताना एका मनुवादी व्यक्तीकडून संविधानाची विटंबना झाल्याचा निंदनीय घटना परभणी येथे घडली. त्यामध्ये आंबेडकरी चळवळीतील नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते, सामाजिक संघटना रस्त्यावर उतरून आंदोलन केले. त्याच दरम्यान पोलिसांनी दंगल घडवू नये यासाठी आवराआवरी करत अनेकांना ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात बसवले असे पोलिसांची पहिली प्रतिक्रिया पाहायला मिळाली. त्यानंतर दस्तूरखुद्द राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधिमंडळमध्ये मोठ्या आवाजात सोमनाथ सूर्यवंशी यांना आजार होता, त्यामुळे झटका आला आणि त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याचे प्रकरणाला पडदा घालण्याचं काम केलं. त्यानंतर वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांनी सोमनाथ सूर्यवंशी व त्यांच्या परिवाराला न्याय मिळवून देण्यासाठी मैदानात उतरून स्वतः वकिली केली. शेवटी सोमनाथ सूर्यवंशी यांची पोलीस ठाण्यात बेदम मारहाण केल्यानेच मृत्यू झाल्याचे सिद्ध झाले आणि माननीय कोर्टाने परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या प्रकरणात थेट पोलिसांच्या मारहाणीमुळेच सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाल्याचे निकाल दिले. एकीकडे प्रस्थापित राजकीय नेत्यांनी एका कष्टकरी व कुटुंबाचा उदरनिर्वाह अर्थात करता धर्त्याचा पोलिसांच्या मारहाणीमुळे दुःखद निधन होत असताना सूर्यवंशी कुटुंबाला न्याय देण्यासाठी पुढाकार घ्यायचं सोडून एक चिकार शब्द देखील काढले नाही.
जेव्हा स्वतः वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांनी सूर्यवंशी कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी कायदेशीर लढाई लढण्यासाठी कोर्टात वकिली करून स्वतः सोमनाथ यांचा जीव आजार किंवा झटक्याने नव्हे तर पोलिसांच्या मारहाणीमुळे झाल्याचे सिद्ध करताच माननीय कोर्टाने संबंधित पोलिसांच्या मारहाणीमुळेच झाल्याचा निकाल देत संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांवर गुन्हे दाखल करून कारवाई करण्याचे माननीय कोर्टाने आदेश दिल्याने खऱ्या अर्थाने प्रस्थापित भाजप व काँग्रेस पक्षाच्या भूमिकेकडे संशय व्यक्त केला जाईल अशी भूमिका सोमनाथ सूर्यवंशी यांच्या प्रकरणात घेतल्याचा आरोप नागरिकांतून होताना पाहायला मिळते. त्यामुळे आज देशाला स्वातंत्र्य मिळून अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण होताना एकोणऐंशीव्या वर्षी पदार्पण करताना सामान्य माणसाला न्याय मिळत नाही, तर ज्यांनी आपल्या भारताला संविधान समर्पित केले असे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांच्या माध्यमातून काबाड कष्ट करून आपल्या कुटुंबाची उपजीविका भागविणाऱ्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आई विजयाताई सोमवंशी व त्यांच्या कुटुंबियांना न्याय देत आधार देण्याचं कार्य हे वंचित आघाडीने केल्याचं सिद्ध होतंय. नेत्यांच्या हस्ते ध्वजारोहण नेहमीच होतोय, त्यामुळे स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशी यांच्या जाण्याने आई विजयाताई सोमवंशी ह्या खचून जाऊ नयेत आणि त्यांच्या सोमवंशी कुटुंबियांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत याचा विश्वास व्यक्त करण्यासाठी निलंगा येथे वंचित बहुजन आघाडीच्या महिला जिल्हाध्यक्षा सौ मंजुषाताई हिरालाल निंबाळकर यांनी स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून वंचित आघाडीच्या कार्यालयावर ध्वजारोहण स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशी यांची आई विजयाताई सोमवंशी यांच्या हस्ते करून अनेक प्रस्थापितांना त्यांनी संदेश दिला की सामान्य कुटुंबाचे मतदान हवेत, मात्र त्यांच्यावरती होत असलेला अन्याय ते दूर न करता बघायची भूमिका घेणाऱ्या पुढाऱ्यांनो, अठरा पगड जातीला न्याय मिळवून देण्यासाठी आणि त्यांना सोबत घेऊन निस्वार्थ भावनेने काम करणारी देशात व राज्यात एकच पक्ष आहे, ते म्हणजे प्रकाश आंबेडकर साहेबांचा आणि लाखो सामान्य लोकांचा पक्ष म्हणजे वंचित बहुजन आघाडी, हे संदेश या निमित्ताने देण्यात आले. स्वर्गीय सोमनाथच्या आईच्या हस्ते ध्वजारोहण केल्यानंतर समता सैनिकांनी राष्ट्रध्वजाला सामूहिक सलामी देण्यात आली आणि भव्य दिव्य सन्मान रॅली वंचित आघाडीच्या माध्यमातून निलंगा शहरात काढण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज चौकात सन्मान रॅली आल्यानंतर शिवरायांना अभिवादन करण्यात आले. त्यानंतर भव्य सन्मान रॅलीची सांगता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून करण्यात आली. आभाराचे भार, कौतुकाचे शब्द आणि आशीर्वादाची भाषा हे सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आई विजयाताई सूर्यवंशी यांच्या मुखातून येत असताना ते प्रकाश आंबेडकर व वंचित आघाडीबद्दल बोलताना अतिशय भावूक झाल्या. तर सामान्य माणसाला न्याय व हक्क फक्त वंचित आघाडीच देऊ शकते आणि बहुजनांचे कैवारी, शेतकरी, कष्टकरी आणि कामगारांचे खरे निस्वार्थ नेतृत्व प्रकाश आंबेडकर असल्याचे सांगत महायुती सरकारचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती टीकास्त्र डागली.
काय म्हणाल्या विजयाताई सूर्यवंशी व वंचित महिला आघाडीच्या अध्यक्षा सौ मंजुषाताई निंबाळकर, ऐका. डोळ्यात अश्रू आल्याशिवाय राहणार नाहीत.
शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांचा परभणी येथे पोलिसांच्या मारहाणीमध्ये मृत्यू झालेला आहे आणि त्याला न्याय फक्त बाळासाहेब आंबेडकरच देत आहेत. आपल्या मुख्यमंत्री आणि फडणवीस सर सरांनी असं सांगितलं की पो- शहीद सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू हा पोलिसांच्या मारहाणीत झालेला नसून त्यांना श्वसनाचा आजार होता झालेला आहे. भर विधानसभेमध्ये त्यांनी ही माहिती दिली, पण त्यात माहिती धांदल खोटी निघाली. सर्वोच्च न्यायालय, सुप्रीम कोर्ट सगळ्यांनी अ, कोर्टाचा दणका दिला आणि शहीद सोमनाथ सूर्यवंशीला न्याय देण्यासाठी फक्त बाळासाहेब आंबेडकर झटले. वंचित बहुजन आघाडीचा हाच अजेंडा आहे की आम्ही दिखाऊपणा करत नाही, आम्ही समाजातील तळागाळातील लोकांसाठी न्याय देण्यासाठी आम्ही टिकाऊपणा करतो आणि न्याय देण्यासाठीच आमची अ, पार्टी फक्त झ- झगडत आहे. आणि आज मी तर शहीद सैनिक सोमनाथ सूर्यवंशीच्या आईंना विजयबाई सूर्यवंशी यांना मी इथं मुद्दाम पाचारण करून माझ्या मंच- वंचित बहुजन महिला आघाडीच्या कार्यालयामध्ये मी अशा मातेंचं मी नेहमी स्वागत करेन आणि त्यांच्यासाठी मी झटेन. इथं या स्वातंत्र्य दिनानिमित्त मी आपल्याला इथं निलंगावासियांना, समस्त माझ्या मतदारसंघातील बांधवांना, संबंध राज्यातील मी महिला वर्गांना मी अशी मागणी करते की जशा विजयबाई सूर्यवंशी आज लढत आहेत, आपल्याला माहित आहे अस- अ, पोटचा गोळा कर्तबगार गोळा जाणं हे दुःख ह्या जगामधला ह्याच्यापेक्षा मोठं दुःख कोणतंच असू शकत नाही. अशा दुःखाला त्यांनी आवरून ज्या बाळासाहेब आंबेडकर जरी लढत असतील पण त्या भक्कमपणे आपले पाय रोवून तिथं उभे आहेत. त्यांची परिस्थिती बघितलं, ह्या काही फक्त श्रीमंत घरातील नाहीत, त्या रोजी रोजगार करून आपलं पोट निर्वाह करतात. त्यांचे तीन मुलं त्या शिकवलेले आहेत, मी आताच त्यांना माहिती विचारली. पण शिक्षण जसं वाघिणीचे दूध आहे तसं ह्या वाघिणींना आपल्या तिन्ही लेकरांना शिकवत आहे आणि असा मुलगा आपल्या पोटचा जाणं आणि समाजातील अशी घटना होऊ नये म्हणून त्या बाळासाहेबां जे झडत, अ, झगडत आहेत त्याच्यासाठी त्यांनी आपलं सर्वस्व द्यायला तयार आहेत. मी या निमित्ताने एवढंच सांगेन की पंधराशे रुपये लाडकी बहीण योजना नको आम्हाला, आमच्या बहिणीचं घर सुरक्षित ठेवा, या समाजातील मुलं बाळ स्व-, सुरक्षित ठेवा. मी हा संदेश संबंध माझ्या महिला वर्गांना मी देऊ श-, देऊ इच्छिते या स्वातंत्र्य सेना दिनानिमित्त.
लोकप्रतिनिधी याची दखल घेणे गरजेचं आहे असं तुम्ही म्हणालात, काय सांगले?
येस, निलंग्यातील तर कुणी घेतले नाहीत. औसा आणि निलंगा मतदारसंघामध्ये हे गाव येतं, मुदगड गाव, मूळ गाव त्यांचं हे मुदगड एकोजी मुदगड आहे, रामलिंग मुदगड आहे. पण आपल्या एवढ्या ज्या न-, मूळ गावातल्या व-, त्यांनी न्याय देऊ शकत नाही तर त्यांनी बाकी लोकांचं काय? मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की आम्हाला प्रस्थापितांना दिखाऊपणा करायचा आहे, आम्हाला दिखाऊपणा करायचा नाही, आम्हाला न्याय द्यायचा आहे.
मानला जय भीम, जय शिवराय.
जय शिवराय.
मी एक गरीब कुटुंबातली एक वडर समाजाची आहे. मी वडर समाजाचे, मला चा तीन मुलं एक मुलगी. आम्ही दोघं नवरा बायको दगड फोडायचं. माझे मालक दगड फोडायचे, गिटी फोडायचे. माझे मालक कबाड कष्ट करीत होते. मी भेटल ते मोलमजुरी केले, शेतातले केले, दगड फोडले. ह्याच्यातून आमच्यावर उन्हातानात दगड फोडायचं, आज रक्ताचं घाम गाळायचं, रक्ताचं पाणी करायचं, हे उद्या माझ्या लेकरावर वेळ येऊ नये म्हणून आम्ही कष्ट करून, काबाड कष्ट करून चार लेकराला शिक्षण शिकवलं. सोमनाथाला शिक्षण पुण्यामध्ये झाले बारावी.
आवटे कॉलेजला, इंद्राणी कॉलेज पुण्यामध्ये दाभाडे तळेगावला झाली चौदावी, मगरपट्ट्याला हडपसरला झाली सोळावी, तिथून लातूरला दयानंद कॉलेजला सगळं शिक्षण तिथं झालं, एम ए बी एड काय झालं ते सगळं शिक्षण इथं झालं. परत त्याच्या वडील दोन हजार अठरामध्ये वारले, म्हणून त्याच्यावर ते सगळं घराचं कुटुंबाचं भार त्याच्यावर पडला. ते शिक्षण बंद केले आणि आम्ही सगळं कुटुंब पुण्याला गेलो. पुण्याला गेल्यावर सगळं कबाड कष्ट त्याच्यावर पडल्यावर त्यानं सगळं कंपनीमध्ये कुठं नारायणगाव, कुठं पुणा एरिया, कुठं कुठं आहे तेवढं त्यानं रोज शंभर किलोमीटर प्रवास करीत होता गाडीवर. कंपन्यातले सगळे कामं कुठं कुठं वकिलाच्या गाडीवर, जेटच्या गाडीवर कामं केले, घर भागवलं. दोन भावाला शिक्षण पूर्ण शिकवलं, बहिणीला बारावी शिकवले शिकवलं, बहिणीची बारावी लग्न झालं. तिथून पर परभणीला एल एल बीला नंबर लागला. मला म्हणलं आई माझं प परभणीत एल एल बीला नंबर लागला, मी कसं करू, जाऊ का? जा बाळा शिक, नंबर लागले तर चांगली गोष्ट आहे. गेला माझा मुलगा तीन वर्षापासून परभणीत शिकायला होता. तीन वर्षापासून माझ्या मुलाला कसलाच कधी का पायाला काटा मोडला नाही, एवढं माझं लेकरू सुरक्षित होता. ह्या पवार सोपान पवार म्हणायचा, त्या माणसाने संविधानाचा विटंबना केला. आज संविधान म्हणलं तर देश आहे, ह्या संविधानावर चालणारा देश आहे. बाबासाहेबांनी लिहून ठेवलेली घटना आहे, ह्याच्यावर ही देश जगू लागले, चालू लागले. आणि बाबासाहेबाच्या जीवावर सगळे ही मंत्री, आमदार, खासदार बाबासाहेबाच्या जीवावर होऊन उड्या मारल्या. बाबासाहेबांनी रक्ताचं पाणी केले, रक्त आटवले ह्या देशासाठी. ह्या बाबासाहेबांनी काय केले ते कुणीच केलेले नाही. म्हणून मला ही माझ्या लेकराला जाण होती, माझ्या लेकराला जाण, मला जाण होती. माझ्या लेकराचे तीन वर्षे एल एल बी पूर्ण झालं, सतरा तारखेला पेपर होतं, दहा तारखेला संविधानाचा विटंबना केला, म्हणून माझा लेकरू रस्त्यावर उतरला. हे घडू नये, बाबासाहेबाचा हे अपमान सण होत नाही म्हणून माझं लेकरू रस्त्यावर उतरलं. म्हणून ह्या लोकाला रस्त्यावर आज संविधानासाठी उतरलं, संविधान तोडणाऱ्याला सुरक्षित ठेवलं, त्याला चांगलं ठेवलं संविधान तोडणाऱ्याला, आणि जे संविधान वाचवा गेलं त्याला जीवनशी मारलं पोलीस प्रशासन. ह्याच्यामध्ये बरेच पोरं आहेत, पन्नास पोरं आहेत, कुणाचे हातात फ्रॅक्चर झाल्यात, पाय फ्रॅक्चर झाल्यात, कोणी बायाला चार चार पोलीस अंगावर उभारून मारल्यात, बायाला बाळातीन बायाला घरातून वडू वडू मारल्यात, दोन महिने दीड महिन्याच्या बाळातनीला, अल्पवयीन पोरीला मारल्यात.
तुम्हाला न्याय कोण दिले?
मला न्याय सगळं सांगते ऐका. एवढी घटना होऊन चार दिवस पोलीस कोठडीमध्ये पोरवाला मारले, डांबून मारले, जीव काढलं, तरी ह्या सरकारने दखल घेतलेला नाही, ह्या सरकाराच्या कानावर आवाज गेलेला नाही.
कवा माझ्या सोमनाथाचं पोलीस प्रशासनानं मिळून मोंढा पोलीस स्टेशन परभणीमधलं हे सगळ्यांनी मिळून माझ्या लेकराचं खून केले. माझ्या लेकराला जबाबदारी पोलीस प्रशासन आणि परभणीचे मोंढा पोलीस स्टेशनमध्ये जे पण दहा ते पंधरा तारखेपर्यंत ड्युटीवर आहेत ते जबाबदारी आहेत माझ्या मुलाला. बार वारंवार म्हणता मुख्यमंत्री साहेब, ह्यांच्या मुलाला हार्ट अटॅक आलतं, ह्यांच्या मुलाला आजार नव्हतं, कुण्या पोलिसांना हात लावले नाही, कुण्या पोलिसांना बोट लावला नाही, म्हणून मोठ्या तोंडानं सांगतं हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. ह्याच्या जरी घरातला एक मुलगा मुलगी गेले असतं तर ह्याच्या पोटचं ह्याला किती कळ लागलं असतं. माझं एक वडर समाजाचं आहे म्हणून ह्याला त्रास काहीच नाही. ह्यानं का म्हणतं मोठ्यापणानं, तुमच्या मुलाला श्वसनाचा आजार होता, मी दहा लाख रुपये तुम्हाला देतो आणि तुम्ही तुमचं दुःख काय भरून येत. अरे तू दहा लाख काय, मला हजार कोटी जर वाचलं तर माझ्या हिऱ्याची बरोबरी तुला येत नाही. हे बाबासाहेबाच्या मार्गावर चालणार माझा हिरा होता, बाबा बाबासाहेबाच्या संविधानावर चालणारा माझा हिरा होता, म्हणून माझ्या मुलानं एल एल बी शिकावं आणि एका गरीबाला न्याय द्यावं म्हणून माझ्या मुलाची इच्छा होती. परंतु ह्या पोलीस प्रशासनानं, ह्या मनवादी सरकारनंच म्हणावं लागतंय आता, त्यांनी माझ्या लेकराला भगवानापणे माझ्या लेकराचं वकिलाचं ते खून केलंय. तरी पण आठ महिने दिवस झालं ह्या सरकारनं फिरून बघितलं नाही, देवेंद्र फडणवीस आलेलं नाही. ज्या टायमाला सोमनाथाचं प्रकरण झालं तेव्हापासून प्रकाश आंबेडकर साहेब खंबीरपणाने उभा राहून ज्या टायमाला पंधरा तारखे सोळा ता पंधरा तारखेपासून आजपर्यंत साहेब परभणी, औरंगाबाद, दिल्ली ह्या गा इथपर्यंत जाऊन बाळासाहेबांनी मला न्याय मिळवून दिले. मी बाळासाहेबाचे आभारी आहे. मी बाळासाहेबाला कोटीने कोटी धन्यवाद करते.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.